नको नको केलंय मला, निस्ता गरगडी करून ठेवलंय आणि ठेवलंय. एक तर मला जायचं होतं बारामतीला पिक्चर बघायला. आता काय करतो, सागरला एक बोलावतो, नाही तर जुया त्या पाटलाला घेऊन जातो आणि ते पहिलं गुरांचं उरकतो तिकडे जातो बारामतीला. असंच करतो आता. पाटील हो, काय करू, 2-4 वजे तिथने काढू, म्हणजे माझ्या गुरांना होईल आणि तुझ्या शेरडांना खायला शिवरीचा पाला ही काढून येऊ तिथनी. हा, आणि मग आपण काय करू, डायरेक्ट बारामतीला जाऊ पिक्चर बघायला. मी नेतो तुला आज. ओके, आपला ऊस आहे.
हा.
हे काय कर, तू तोड.
हा.
तुझ्या शेरडांना गुरांना होईल, माझ्या गुरांना होईल. तवर मी काय करतो माहित आहे का?
हा.
मोटर चालू करून आलो हिरवणी लगेच.
ये तवर ये.
हा.
तू कोणाला विचारून ऊस तोडलाय?
माझा जोडीदाराने सांगितलेलं.
अरे माझा 15 पांड ऊस गेलाय चोरीला, तूच नेतोय का रोज मग?
मी आजच आलोय.
हा?
मला जोडीदाराने सांगितलं घेऊन जा.
हम तुला मोकळाच करतो, मोकळा असा करतो का नाही?
मला हाणलंय ना तू, तू मला गावात तुला दाखवतो.
होय, अण्णा तर म्हणतोय नडग्याना नडग्या सुगावल्या असते आणि दांड्याच साल ना साल काढली. ह्यो म्हणतोय लय हाणला असेल
हाणला असेल ह्यानं अण्णांनी.
आपण अण्णा पाटलाला बी कळाय पाहिजे काय त्याचं रान नव्हतं वय का पेटलंय रान त्याचं तवा त्यातला ऊस न्यायचा ते.
दादा मला सांगा, ते पाटील नेल काय का ऊस?
अहो, त्यांच्या घरी बी जळता जळाना, पण कोणी नेला असेल त्याच्या आडून ते आपल्याला तरी माहित आहे का?
सागर तो काय म्हणतोय, पाटलाच्या नडग्या सुजावल्यात, त्याच्या बी घरी आपण जाऊन बघू.
नाही, जाऊ, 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 जाऊ.
चला त्याला भेटायला जावं लागेल. आणि जायच्या आधी आपण त्याला भेटून दवाखान्यात घेऊन जाऊ.
परत उगाच काहीतरी तुझं माझं होण्यापेक्षा मी तू काहीतरी करू.
नाही नाही, पण त्याला बी दवाखान्यात न्यावं लागेल. आता हे म्हणतोय नडग्याना नडग्या हाणल्यात म्हणल्यावर त्याला बी आपण दवाखान्यात बघू.
न्यावं लागेल, न्यावं लागेल. जाऊ जाऊ, चला चला.
पाटील बसू का?
हा बसा की, एक बसा.
काय हो, जाम लागलोय तुम्हाला.
मग आता काय करता?
कशाला असं करायचं पण?
काय मी केलं कोणाच?
सगळ्या गावात बोंब उठली.
काय बोंब उठली माझी?
अण्णांना लय मारलाय म्हणून.
अण्णाचा आणि माझा काय समज आहे तो? अण्णा मला मारायचा?
त्यासाठी चालतो तुम्हाला भेट.
अहो अण्णाचा काय समज आहे माझा नामाचं? अण्णाचं चांगलं समज आहे तर मला कसा अण्णा मारेल?
पाटील, तुम्ही काहीतरी लबाड बोलत जाऊ नका. आम्ही कशाला भेटायला आलोय?
काय?
तुमचं पाव त्या काठीनं सालात सुद्धा राहिलं नाहीत का मारून तुम्ही लबाड बोलत जाऊ नका.
अहो, आम्ही रानात गेलो, रानात गेलो, पोराचं लक्ष नाही रानात म्हणून भिजावलो ना, बघाय गेलो म्हणून पडलो मी, म्हणून आलो या लंगडत लंगडत.
तुम्हाला रानातच मारलंय त्यांना.
नाही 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 नाही, त्याचं आणि माझं काय वाकडं आहे वय तवा?
नाही नाही पाटील, पण तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे. आता दिसतंय की डोळ्याने, त्याच्याकडे बी बघून कळलं.
का लोक काय बी सांगते ती, लोक काय बी चुगल्या करतात की पाटलाला मारलं आणि कुणाला काय केलं. माझा मी रानात गेलो होतो, रानात गेलो, रानात गेलो, पोराचं लक्ष नाही रानात म्हणून मी गेलो बघायला. माझा मी बांधावनं पडलो, तिथं कोणीच नव्हतं मला उठवायला. मी कस तरी घरी लंगडत लंगडत आलो.
नका काय सांगू पाटील, ह्याच्यावरनं कळतंय की तुम्हाला किती हाणले ती. काय काय नका सांगू. आपलं ऐका, त्यांना एनर्जी यासाठी द्या, त्यांना खायला द्या.
आणलेत बिस्किट पुडा आणलेत, द्या ना, दवाखान्यात चला.
हा,
बिस्किट पुडा आपलं खा तुम्ही.
काय ना, तुम्ही बी असं करताय वय? हा.
अहो, तुमच्यासाठीच आणलंय, चांगलं होईल.
पाटील, अण्णाने तुम्हाला मारलंय वाटतं, मला कळलंय.
अहो नाही काय.
मग कसं काय मला कळलंय? म्हणून तर मी भेटाय आली ना.
आता ह्या अण्णाने माझी इज्जत घालवली गावात. आता त्या अण्णाला दाखव तुम्ही. आता जा तुम्ही अण्णाकडे जातो, त्याचं बघतो, त्याची माझ्या सारे गावात आबरू घालवली. ए भाड्या, काय माझ्या गावात सारं माझं उठवलेलं का तू? हा? साऱ्या गावात माझं उठवलेलं का? साऱ्या गावात माझं उठवलं तुला का? ए पाटील, काय झालंय?
अहो, काय झालं? काय झालं?